विवेकानंद अर्बनच्या वतीने शाखा जाणेफळ येथे राजमाता मा जिजाऊ यांचा जन्मोत्सव सोहळा, पत्रकारांचा सत्कार समारंभ मोठ्या थाटात संपन्न झालाय. मेहकर तालुक्यातील जानेफळ येथे 12/1/2026 ला दरवर्षीप्रमाणे पत्रकारांचा सत्कार सोहळा हा विवेकानंद अर्बनच्या हॉलमध्ये पार पडलाय. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री ठोकळ महाराजांनी सांगितले की विवेकानंद अर्बन बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिव ठाकरे हे बँकेचा पाचवा वर्धापन दिन साजरा करीत असून राजमाता जिजाऊ यांचा जन्मोत्सव व पत्रकारांचा सन्मान सोहळा हा सतत 5 वर्षांपासून करीत आहे. ही चांगली गोष्ट असून पत्रकार हा खुर्चीवर बसवतो, परंतु खुर्चीवरून खाली देखील उतरवू शकतो, परंतु अशा ह्या पत्रकारांच्या लेखणीत ताकद असते. तसेच ॲडव्होकेट शिव ठाकरे यांनी संस्थेमध्ये राबवित असलेले उपक्रम बद्दल माहिती सांगितली. त्यानंतर बुलढाणा जिल्हा ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रमोद बापू देशमुख यांनी सांगितले की विवेकानंद अर्बन ही संस्था आमचा सतत 5 वर्षांपासून मान सन्मान करीत आहे. त्यामुळे आमचे माझ्या वतीने सर्व पत्रकारांचे संस्थेला सहकार्य राहील. आणि पुढे मेहकर व लोणार येथून आलेले सर्व पत्रकारांना भेटवस्तू देऊन त्यांचा संस्थेचे अध्यक्ष शिव ठाकरे यांनी सत्कार केला. नंतर सर्व पत्रकारांना फराळ व चहा देण्यात आला. या कार्यक्रमाकरिता विवेकानंद अर्बन जानेफळ शाखेचे सर्व कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. मेहकर प्रतिनिधी दशरथ गायकवाड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.